अहो लय भारी, लय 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 भारी.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
जेजुरीच्या. उचल, हा उचल. क्या बात है. तिच्याकडे दे, तिच्याकडे दे. या वहिनींना जोरदार टाळ्या. माझ्याकडनं एक बक्षीस. तिकडे. हा, गाणं बोला.
कोणी रे नव्हतं रे काना माझ्या, कोणी कोणी रे नव्हतं रे काना माझ्या मना.
डान्स कोण करणार? तुम्हालाच करायचं.
ठीक आहे ना? आता डान्स.
सरका. हा, या. हा,
कोणीच नव्हतं रे काना
म्हणा आणि डान्स पण करा. हा.
रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना.
पाखरा हे कोंबडी पाळायला होतं का पाखरा आजार केलं होतं का नवीन पोपट होता? या वा वा वा, सांगतो तुमचं कौतुक खूप वाटलं मला. थांबा की वहिनी, नका गडबड करू. खूप सुंदर. मग हे माईक दे त्यांना, धुवून घे चांगलं पाण्यामध्ये. हा नको ते बाबा बोंबलं. हा
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना.
हे काय? हा हप्ता वसूल करायचा का? हा थोडं माग सरक ना. हा म्हणा की दोन्ही डान्स ते.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी.
जेजुरीच्या उचल, हा उचल. क्या बात है. तुझ्याकडे दे, तुझ्याकडे दे. या वहिनींना जोरदार टाळ्या, माझ्याकडनं एक बक्षीस. काय? ए निकी, हे हो तू मारते वाटतं. हा ए मिस्टर, बायको दारात बघितला बघितला बॉडीगार्ड पाटील पहिलं घरी पाटील. तुम्हाला खुशी झाली का?
नाही, मी सरळ करत होतो, म्हणलं तुटलं होतं का अडकलं होतं. हे बाबा असं काही म्हणू नका, काय जावा तिकडं. खरं सांग वहिनी, इकडे या. कोणा संघ बी लग्न झालं त्याचं नशीबवान माणूस आहे. घरच्या घरी नागिन डान्स. हा, तुम्ही होते याच्या आधी कुठं? सोनाई. हा, आपण डान्स केला होता, बरोबर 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 आठवलं. हा बोला.
मुळीच नव्हतं र कान्या माझ्या मनात,
पहिल्यापासून सुंदर म्हणताय. हा,
मुळीच नव्हतं र काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं र काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
कुणाचं वाटोळ केलं बिचारीनं. एक नंबर डान्स केला. यांना फायनलला गेले. हा ए राजा, 15 मध्येच भागवायचं, लगेच उचलायला लागलं. दुकान आहे का काय? या जी, कशा आहात तुम्ही?
बरे.
बरे, मी सुद्धा खूप बरे. हा,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात,
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले
चालली पंढरीची वाट.
हलके हलके चोचवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध.
हलके हलके.
आज गाणं म्हणले पुन्हा कधी म्हणू नका. पोलीस केस झाली तर मी जबाबदार नाही. का हो सरपंच, कुणी जबाबदारी घ्या इथं? हा बाबा, अरे तुम्ही आले का परत?
मुळीच नव्हतं रे
तुम्ही पहिलं दवाखान्यात जाऊन येता का? तुमचं नेमकं हे हे कळलं आणि हे बी कळना. कानाची बासरी कुठं, बासरीवाला काना कुठं? हा,
मुळीच
अरे त्यांचंच मला सुधारणा, माझं त्यांना कळलं. ते वाजवतील असं म्हणा की मोठ्यानं. हा,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी.
शक्तिमान शक्तिमान शक्तिमान, ये दुनिया बदल सकती है. ह्यांना पण फायनल घ्या. बिचारा चेहरा पडला, मला नाही आवडला. आइए आप, मला ह्यांचा एकदा फोटो दाखवा तुमच्या, मला बघू त्या बरं. बिचारा कोण सहन करतोय तुम्हाला? कुठे आहेत दादा? खरंच सांगतो, बाबळीच्या झाडाला फेऱ्या मार. तुम्ही आता झाले, खरंच सांगतो नशीबवान आहे का. केसावर फुगे
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना.
दादा घरी पण ह्या अशाच आहेत का हो? तुम्ही चांगलं बामणाला दाखवून घ्या बरं का. तुम्हाला दाखवा, ह्यांना नका दाखवू. काय फरक पडला तर पडला. इकडे या. माऊली, हे सगळं मजाक मस्तीमध्ये घ्या बरं, आयुष्य छोटं आहे. काय परिचय आपला माऊली?
मी कांचन गणेश पवार.
बरं, मी क्रांती नाना मळेगावकर. हा, ही सह्याद्री मळेगाव हाय. हा, पुढं
मुळीच नव्हते.
तुमच्यासाठी स्पेशल, केवढं बाईनी सोसल तेवढं तरी सांगाव का नाही? पाहुणं जेवलं काय? पाहुणं जेवलं काय? पाहुणं जेवलं काय? आज गुरुवार आहे. वा वा. तुम्ही काय करता? शिक्षक तुम्ही ना? आता सगळ्या जणीच या ज्या मुळीच नव्हतं रे कान्हा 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 माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार.
क्या बात, बोलून ठेव. अभिनंदन.